नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी वेगळ्या पद्धतीने बिलकुल कडू न होणारी आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी आणि आपल्या शरीरासाठी चांगली असणारी अशी कारल्याची भाजी बनवणार आहोत. पाहू शकताय, बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटते अशी ही कारल्याची भाजी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव कारले घेतलेले आहेत. एक पाव म्हणजे पाव किलो. तर आपल्याला स्वच्छ अगोदर कारले धुवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मी सगळे कारले अगोदर धुवून घेतलेले आहेत. अगोदरच तुम्ही कारले धुवून घेतल्यानंतर कारल्याची भाजी कडू होणार नाही म्हणून अगोदर कारले धुवून घ्या, त्याच्यानंतरच कापायला घ्या. त्याच्यानंतर आपल्याला एक कारलं घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याच्या दोन्ही साईडचे भाग कापून घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्याचे दोन भाग अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर त्याच्या बिया आपल्याला आतमधल्या अशा प्रकारे साईडला काढायच्या आहेत. जर बिया त्याच्यातल्या जास्त कच्च्या वगैरे किंवा जास्त निब्बर असतील तर तुम्ही साईडला काढू शकता किंवा जास्त निबरल्या नसतील, मऊ असतील तर त्याला तसंच ठेवा, काही हरकत नाही, त्याही चांगल्या लागतात. निब्बर असलेले ते आपण खाण्यामध्ये दाताखाली वगैरे कचकच लागतात म्हणून त्या काढून टाका. त्याच्यानंतर मी अशा प्रकारे कारले आता कापून घेते, पाहू शकता तुम्ही. तर जास्त बारीक बारीक करू नका, अशा प्रकारे मोठ्या मोठ्या भागांमध्ये आपल्याला कारले कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये कापून घ्या, पण मी अशा प्रकारे कापते. नक्की अशा प्रकारे एकदा करून बघा. तर आता जे राहिलेलं आहे ते पण मी अशा प्रकारे कापून घेणार आहे. तर जेवढं बारीक होईल तेवढं शक्यतो आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर सगळी कारली मी आता अशा प्रकारेच कापून घेणार आहे. पाहू शकताय आता सगळी इथली कारली जी आहे ते आता मी ते कापून घेते आहे. तर सगळी कारली आता मी कापलेली आहेत, पाहू शकताय कारली कापून घेतलेली आहेत. तर आपल्याला अशा प्रकारे कारले कापायचे आहेत. तर सगळी कारले अशा प्रकारे कापून घ्या. त्याच्यानंतर एक टोमॅटो घेतला आहे अशा प्रकारे कापून, एक कांदा आणि 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही लसूण किंवा अद्रकची पेस्ट टाकू शकता. त्याच्यानंतर गॅसवर कढई ठेवली आहे, त्या कढईत आपल्याला 2 मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तेल छान गरम झाल्यावर आपल्याला मोहरी टाकायची आहे, 1 चमचा मोहरी छान तडतडू द्यायची. त्याच्यानंतर आपल्याला 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिऱ्यालाही छान फुलू द्यायचं. त्याच्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आपण, त्या टाकायच्या आहेत. आणि लसणाच्या पाकळ्या तुम्ही ठेचूनही घेऊ शकता, तर तशाच घेतलेल्या आहेत मी. त्याच्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदाही छान परतवून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. तर पाहू शकताय थोडं थोडं चेंज होतोय कलर आणि पूर्ण कांदा जो आहे आपल्याला अशा प्रकारे सुटलेला आहे. आता कांदा छान परतला गेलेला आहे, पाहू शकताय मस्त कांदा परतला गेलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी जे सुक्कं खोबरं असतं ते खलबत्त्यात ओबडधोबड कुटून घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे आपल्याला. नक्की टाका, चव खूप भारी येते. त्याच्यानंतर आपल्याला छान खोबरं परतवून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून आपल्याला. आता खोबरं छान मिक्स झालेलं आहे आणि खोबरं पण कडल्या गेलं आहे तेलामध्ये.
आणि कांद्याचा एक कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. तरी ते एक टोमॅटो मी अशा प्रकारे कापून घेतला आहे. तर लाल टोमॅटो घाला. लाल टोमॅटोत आंबटपणा जास्त असतो आणि त्याच्यामुळे कारल्याचा कडवटपणा आहे तो खूप जास्त नाहीसा होतो. तर आता आपल्याला टोमॅटो पण छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो मिक्स झालेत पूर्ण, पाहू शकताय तुम्ही शिजल्या गेलेले आहेत. आता इथे मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा अथर्व मसाला आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. पूर्ण मसाले आता मिक्स करून घेऊयात. पाहू शकताय किती छान असा कलर आलेला आहे. थोडंसं कडवून घ्यायचे आपल्याला मसाले तेलामध्ये छान, आणि खूप छान कलर आलेला आहे. त्याच्यानंतर 2 बोटकं मी भिजत घातले होते चिंचेचे. चिंचेचे बोटकं आपल्याला पूर्ण काढून टाकायचे आहेत चोळून चोळून. त्याच्यानंतर फक्त पाणी टाकायचं आहे. ह्याच्याने पूर्ण जे थोडा जरी राहिला असेल कडवटपणा तर या चिंचेच्या पाण्याने पूर्ण जातो. पाहू शकताय आता आपल्याला चिंचेचं पाणी आहे थोडंसं कडवून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कारले. आता कारल्याला पूर्ण मसाले लावून घ्यायचे आहेत अशा प्रकारे मिक्स करून. अशा प्रकारे सगळा जो मसाला आहे ह्या कारल्याच्या आतपर्यंत गेला पाहिजे असं लावून घ्यायचं आहे आपल्याला. कारल्याचा कलर किती मस्त दिसतोय, तोंडाला पाणी सुटतंय बघून. आता कारले पूर्ण मिक्स झालेले आहेत ह्या मसाल्यांमध्ये. मसाल्याचं छान कोटिंग आलेलं आहे कारल्याला. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. मीठ पण छान कारल्याला लागलं पाहिजे. बिलकुल कडू होत नाही अशी जर तुम्ही भाजी केली तर नक्की सांगा तुम्ही अशा प्रकारे केल्यानंतर कडू झाली होती का, तर एकही टक्का राहत नाही ह्याच्यामध्ये कडवटपणा, पूर्ण कडवटपणा हा निघून जातो. वाटणारसुद्धा नाही की ही कारल्याची भाजी आहे म्हणून. आपल्याला पण पाणी ह्याच्यात अजिबात टाकायचं नाही, एकही थेंब पाणी नाही टाकायचं. सुकी कारल्याची भाजी बनवायची आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची मस्त हिरवीगार. आणि पाहू शकताय किती भन्नाट असा अप्रतिम कलर आलेला आहे, जबरदस्त भाजी झालेली आहे. त्याच्यानंतर झाकण ठेवूयात. आपले कारले कच्चे आहेत, त्याला भाजले पण नाही आहेत, म्हणून आपल्याला 10 ते 15 मिनटं झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे. मंद गॅस करायचा, गॅसची स्पीड वाढवू नका, नाहीतर करपू शकतं. त्याच्यानंतर 10 मिनटानंतर उघडलेलं आहे मी झाकण.
तर पाहू शकताय कारले मस्त असे शिजलेले आहेत. पाहूयात शिजलेत का, तर परतवून दाखवते मी. अजिबात करपलेलं नाही आहे खालून, पाहू शकता. तर गॅस पूर्ण मंद ठेवायचा आहे, तर करपणार बिलकुल करपणार नाही. पूर्ण जे आहे अजून मी मिक्स करून घेणार आहे. आणि कारलं जे आहे शिजलेलं नाही आहे, अगदी थोडंसं राहिलेलं आहे, निब्बर वाटते मला, म्हणून आता याला अजून 5 मिनटं झाकण ठेवूयात. शिजलेलं नाही आहे कारलं, तर 5 मिनटं झाकण ठेवूया आणि 5 मिनटानंतर उघडूयात. तर आता 5 मिनटं झालेली आहेत, मी झाकण उघडते आणि कारलं जे आहे दिसण्यावरूनच शिजलंय असं वाटते, कारण पूर्ण गाळ झालेलं आहे. पाहू शकताय सगळं कारलं जे आहे आता शिजल्या गेलेलं आहे, एकदम असं लगेच तुटतंय. पाहू शकताय मस्त कारलं शिजलंय आता. खूप छान कारल्याची भाजी झाली आहे. मी सर्व केली आहे. पाहू शकताय कलर किती भन्नाट आलेला आहे. तर नक्की ट्राय करा आणि कोणाला जर नाही आवडत कारल्याची भाजी त्यांना अशा प्रकारे बनवून द्या, त्यांनाही खूप आवडेल. आणि कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.